वैद्यकीय व्यवसाय करण्याची पदवी नसतानाही आलेल्या रुग्णांवर उपचार करून त्याला औषधे लिहून देत फी स्वरूपात पैसे स्वीकारून अवैध वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या मंचर तालुका आंबेगाव येथील डॉक्टरांच्या पत्नीवर तालुका आरोग्य अधिकारी यांच्या फिर्यादीनुसार मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी तक्रारदारक हे मंचर येथील हरिरूप डेंटल क्लिनिक येथे दातांच्या उपचारासाठी गेले असता तेथे उपस्थित असलेले डॉक्टर हरीश खामकर यांच्या पत्नी दीपामाला हरीश खामकर यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय व्यवसाय करण्याची पदवी नसताना देखील त्यांनी तक्रारदार यांच्यावर उपचार करून त्यांना त्यांचे लेटर हेडवर औषध लिहून देऊन त्यांच्याकडून फी स्वरूपात बाराशे रुपये घेतल्याची लेखी तक्रार संबंधित रुग्णाने तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती घोडेगाव व गटविकास अधिकारी आंबेगाव यांच्याकडे करत सदर बोगस डॉक्टरांचे विरुद्ध कारवाई करण्याबाबत मागणी केली आहे. लेखी तक्रार प्राप्त झाल्यानंतर गटविकास अधिकारी यांनी तालुका आरोग्य अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. त्या अनुषंगाने गठीत केलेल्या चौकशी समिती सदर घटनेबाबत दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष जाऊन चौकशी केली असता हरिरूप डेंटल क्लिनिक मंचर या ठिकाणी डॉक्टर हरीश खामकर व सौ दीपमाला हरीश खामकर राहणार मंचर तालुका आंबेगाव यांनी संगनमत करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी दीपमाला हरीश खामकर यांनी त्यांच्याकडील वैद्यकीय व्यवसाय करण्याबाबतची कोणतीही वैध पदवी व नोंदणीकृत प्रमाणपत्र नसताना त्यांनी तक्रारदारक यांच्यावर उपचार केले असून त्यास डॉक्टर हरीश खामकर यांनी सहकार्य करून फसवणूक केली असल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत डॉक्टर हरीश खामकर व दीपमाला हरीश खामकर यांच्याविरुद्ध तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती आंबेगाव यांच्या लेखी तक्रारीवरून मंचर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करीत आहेत.